चुलीवरची की चुलीवरची किल एकदा पुरी लाहसली, हसली कढईतली पुरी मग, मगून बसली काही केल्या खुले ना जरा सुद्धा फुले ना झासल तेही तिला बोचल अशी थट्टा पुरीच्या काळजाला डसली पुरी झाली लाल तिचे फुगले गाल मन आले भरू डोळे लागले जरू तिथून उठून तरातरा तातात जाऊन बसली खीर थंड झाली वाटीत बसून आली लाडे लाडे खीर मग पुरी जवळ गेली ताई पुरी ताई, पुरी बघ जरा इकडे माझे म्हणणे ऐक गळे पण चार शब्द ऐकेल तर पुरी ती कसली तिने युक्ती केली चिरीची पुरीची खूप गट्टे झाली तेव्हापासून त्यांची ते जोडी पक्की होऊन बसली कढईतली पुरी मग कधी नाही रुचली निर्मला देशपांडे धन्यवाद